मंडळी, भाऊच्या धक्क्यामध्ये आर्या जाधवला भाऊंनी असं म्हटलं होतं की बिग बॉस तुम्ही तिला काय शिक्षा द्यायची ती तुम्ही द्या. आता आज भाऊच्या धक्क्यावरती नक्की काय होणार आहे आर्याबद्दल जाणून घेऊया. नमस्कार मंडळी, Entertainment World YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मंडळी, आपण मागच्याच व्हिडिओमध्ये पाहिलं की भाऊंनी आर्या जाधवला जेलमधून बाहेर या असं म्हटलं आणि बाहेर आल्यानंतर त्यांना शिक्षा सुनावणार असं देखील म्हटलं. तसंच निक्कीची बाजू घेत भाऊंनी आर्याला खूप सुनावलं होतं, तसेच तिला शिक्षा देणार असंही म्हटलं होतं. तर नक्की काय आहे सविस्तर जाणून घेऊया. त्या अगोदर छोटीशी विनंती, चॅनलवर नवीन असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. भाऊंनी निक्कीची बाजू घेत आर्याला खूप कडक शब्दात सुनावलेलं आहे. मंडळी, प्रदर्शित झालेल्या प्रमाणानुसार भाऊ आर्याला असं म्हणतात की तुम्ही घरातील मूलभूत हक्कांचं किंवा मूलभूत तत्वांचं उल्लंघन केलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही या घरातून बाहेर जाणार आहात. म्हणजेच मंडळी, भाऊंच्या धक्क्यावरती आर्याचं इविक्शन होणार आहे आणि समोर आलेल्या प्रमोनुसार आर्या या आठवड्यात घरातून बाहेर जाणार आहे. तिने निक्कीला चापट मारल्यामुळे भाऊंनी असं म्हटलेलं आहे की बिग बॉसच्या नियमांचं कुठेतरी उल्लंघन झालेलं आहे, त्यामुळे आर्याला शिक्षा मिळणारच. तर यावर तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत कमेंटद्वारे सांगा. आर्या चुकीची आहे की बरोबर ते देखील कळवा. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. भेटूया नवीन अपडेटसह Entertainment World YouTube चॅनलमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.